अकलूज आगामी नगरपरिषद निवडणुकीत वार्ड क्रमांक 10 साठी किरण गायकवाड व कोमल भोसले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
अकलूज आगामी नगरपरिषद निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 10 साठी किरण गायकवाड व कोमल भोसले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली असून हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde, माजी आमदार राम सातपुते, तालुका प्रमुख सतीश सपकाळ व शहर प्रमुख महेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्याचे सोलापूर जिल्हा शिवसेना शिंदे गटचे जिल्हा उपाध्यक्ष दादा लोखंडे यांनी सांगितले.
आदर्श निवडणूक डोळ्यासमोर ठेवून गावगाडा शांततेत नांदावा, गावातील शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास व्हावा, गाव तंटामुक्त व्हावं, व्यसनमुक्त व्हावं आणि सुखाने नांदावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमचा लढाऊ कार्यकर्ता जो समाजासाठी अहोरात्र लढतो, किरण बाबा गायकवाड असतील आणि सामाजिक कार्यातून ज्याला भान आहे, ज्यांनी शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पाट्या, पुस्तक असतील त्यांनी वाटप केलेलं आहे. महामानवांच्या जयंतीचं औचित्य साधून ज्यांनी खाऊ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे, महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून अनेक कामं केलेले आहेत, अशा आमच्या कोमलताई भोसले यांना आम्ही निवडणुकीस उभा केलेला आहे.
गाव शांततेत नांदावे, तंटामुक्त व व्यसनमुक्त व्हावे तसेच शैक्षणिक सामाजिक प्रगती व्हावी हा उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
जी पाणी पुरवठा केला जातो संपूर्ण गावाला 225 MLT टाकी एवढी मोठे वॉटर सप्लाय जे आपल्याला विजुरीला आहे, त्या ठिकाणी 600 MLTचा टँक व्हावा म्हणून 260 कोटी रुपये दिलेले आहे. आज मला सांगा, गावाच्या विकास प्रश्नावर एवढी कोटी रुपये निधी केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, ही दिला जातोय, परंतु कुठलीही कामं दर्जेदार होत नाहीत. कमीत 100% पैकी 40% सुद्धा निधी वापरला जात नाही, त्यामुळे गावाचा विकास खुंटलेला आहे. आज आम्ही वार्ड क्रमांक 10 आणि 11 मध्ये आम्ही प्रचार करत असताना अशी परिस्थिती निदर्शनास येते की लोकांना 21व्या शतकामध्ये एका सर्वसामान्य वयोवृद्ध आजीच्या घरामध्ये लाईट नाही, मेणबत्ती दिवसा तिनं तेलाचा दिवा लावलेला आहे, त्या ठिकाणी ती त्या तसल्यामध्ये उदरनिर्वाह करते. तिचे वरचं छत पत्रे फाटलेले आहेत, ठिगळं पडलेले आहेत सगळ्या पत्र्याला. अशा पद्धतीनं जर राहत असेल तर योग्य परिस्थिती नाही.
स्थानिक विकासाबाबत बोलताना लोखंडे म्हणाले की नगर परिषदेनंतर 4 वर्षे प्रशासक असूनही आमदार निधीतून आलेले 1 कोटी 21 लाखांचे रस्त्याचे काम दर्जेदार झाले नाही, त्यामुळे विकासाला खीळ बसला. प्रचारादरम्यान वॉर्ड 10 व 11 मध्ये अद्याप विजेअभावी वृद्ध आजी दिवसा दिवा लावते, अरुंद रस्ते आणि नळांमधून गटारीचे पाणी अशी भीषण परिस्थिती दिसून आली असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली.